प्रचंड मताने विजयी करायचं. याचं कारणच आहे की कैलासने आत्ता सांगितलं की नगरपालिका आपण 15 वर्षापासून गोरठेकरांच्या हातात दिलेली आहे. त्यांचं नेतृत्व कैलासवासी राजेश देशमुख तळेगावकर करत होते. आज कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकरही राहिले नाहीत आणि कैलासवासी राजेश देशमुख तळेगावकर बी राहिले नाहीत. ही कुठंतरी आपल्याला जाणीव करून देण्यासाठी आम्ही उभं टाकलेलं आहे. आज सांगत असताना इथं सभा झाली, अनेक जण बोलले. आम्ही सांगलो होतो कैलासला की निवडणूक शांतपणे झाली पाहिजे. आम्ही कधी कॉर्नर सभेची आयोजन केलं नव्हतं, पण त्यांनी बोलायला सुरुवात केल्यामुळं आम्हाला नक्की बोलायचं प्रश्नाची उत्तरं द्यावा लागणार आहे. निश्चितप्रमाणे आम्ही कोणी आमच्यावर बोट दाखवल्यानंतर आर्य म्हणल्यानंतर कार्य म्हणायची वेळ आता या गोरठेकर घराण्यावर आलेली आहे. आजपर्यंत तुम्ही साथ दिली, तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून गोरठेकर घराण्यानी या 15 वर्ष या नगरपालिकेवर एक हत्ती सत्ता मिळून दिलेली आहे. असल्या भामट्यांच्या याच्यावर दिलेली नाहीये. आज सांगतात राजेश पवार 5 वर्ष आमदार झाले, कोणाच्या जीवावर झाला रे बापू, कोणाच्या जीवावर झाला?